आपण हे दृश्य बघू शकतो, नाशिकच्या गंगापूर गावाजवळ उभ्या राहिलेल्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमातील निसर्गरम्य परिसरामध्ये 1 एकर जागेमध्ये पसरलेल्या ह्या प्रकल्पाच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नाशिक शहरापासून अगदीच हाकेच्या अंतरावर, जिथून वैद्यकीय व्यवस्था असेल, बाजारपेठ असेल, दळणवळणाची साधनं असतील किंवा येण्याजाण्यासाठीची अगदी जवळची अशी असलेली ही व्यवस्था, जिथून रेल्वे स्थानक असो, बस स्थानक असो किंवा अगदी विमानतळापर्यंत जाण्यासाठीची जी व्यवस्था आहे, या सगळ्या परिघामध्ये पुढे जात असताना ज्येष्ठांसाठी एक चांगली व्यवस्था इथं उभी केलेली आहे. फक्त निसर्गरम्य परिसरच नव्हे, तर या ठिकाणी राज्यात पहिल्यांदाच एक वेगळा असा प्रयोग झाला की आधुनिक प्रकारची घरं खास ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी बनवलेली आहेत. परदेशात ज्या पद्धतीने लोकांना डेस्टिनेशनवर मुक्कामासाठी जी घरं बनवली जातात, अशा प्रकारची सुंदर व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळजवळ 16 घरांची व्यवस्था इथं होते आहे. एका घरामध्ये दोन ज्येष्ठ नागरिक राहू शकतील की ज्या घरामध्ये TV असेल, वातानुकूलित व्यवस्था असेल किंवा अन्य व्यवस्था, खूप अशी सुंदर व्यवस्था इथं निर्माण करण्यात आलेली आहे. प्रत्येका ज्येष्ठ नागरिकाला कुठेतरी वृद्धाश्रमात राहिलो असा कुठेही जाणवणार नाही. एक छानपैकी निसर्गरम्य परिसर, गर्दी गोंगाट, रहदारीपासून लांब असलेला, सध्याच्या या पावसाळी वातावरणामध्ये हा परिसर अगदी वनराईने फुलून गेलेला आहे.
केवळ वृद्धाश्रम नव्हे, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मावळतीकडे झुकलेलं जे आयुष्य आहे ते आनंदी कसं करता येईल याच्यासाठी इथल्या व्यवस्थापनाने प्रयत्न केलेला आहे. याशिवाय नाशिक शहरामधल्या वेगवेगळ्या भागातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी एका दिवसाच्या विरंगुळ्यासाठी म्हणून येत असतात. केवळ निवासच नव्हे, तर ज्येष्ठ नागरिकांना पूर्वीच्या काळी असलेले गेम, कालबाह्य होत असलेली जी संस्कृती आहे, ही संस्कृती जपण्याचा इथं आवर्जून प्रयत्न होताना दिसतो. आणि ही व्यवस्था बळकट करत असताना एक वेगळं ठिकाण, एक वेगळी व्यवस्था उभी करत असताना पूर्णपणे ज्येष्ठ नागरिकांच्या गरजांचा, त्यांच्या मावळतीकडे झुकलेल्या आयुष्याला आनंदी करण्याचा एक छान प्रयत्न जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने करण्यात आलेला आहे. आपल्याही भागामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक असतील, ज्यांची मुलं परदेशात आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर केवळ घरात बसून कंटाळवाणं आयुष्य जगण्यापेक्षा एका चांगल्या व्यवस्थेमध्ये, एका निसर्गरम्य परिसरामध्ये की जिथं आयुष्यातली सायंकाळ आनंदी करता येईल, अशी एक छान व्यवस्था गंगापूरजवळ उभी राहिलेली आहे. माझी नागरिकांना विनंती वजा आव्हान आहे, ह्या व्यवस्थेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना राहणं म्हणजे हे एक निरोगी आयुष्य पुढे नेणं होय. आणि ह्या व्यवस्थेत खूप अशा सोयी इथं उपलब्ध केलेल्या आहेत, ज्यात आवर्जून उल्लेख करता येईल. इथं सिनेमा थिएटरची व्यवस्था आहे, प्रशस्त वाचनालय आहे, वैद्यकीय व्यवस्था इथं उभी केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या काळातले काही गेम असतील, उदाहरणार्थ विटीदांडू असेल, भोवरा खेळणं असेल, कॅरम असेल, चेस खेळणं असेल, अशी सगळी छान व्यवस्था जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमामध्ये करण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्या कुटुंबातील, आपल्या भागातील ज्येष्ठ नागरिकांना आपला आनंद घालवण्यासाठी, आपलं आयुष्य आणखी आनंदी करण्यासाठी ह्या प्रकल्पामध्ये नक्की भेट द्या. आणि इथला जो ज्येष्ठ नागरिकांसाठी जी राहण्याची व्यवस्था शिवसुमन आनंदाश्रममध्ये उभी केलेली आहे, नक्कीच त्याचा लाभ घ्यावा. माहितीसाठी आणि या भागात येण्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे 4 वेळा 8 94 79 79. मी संपर्क क्रमांक पुन्हा एकदा सांगतो, 8888947979. धन्यवाद.